नमस्कार, मी विलास बडे. News18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बॉलिवूड अभिनेत्री, 90च्या दशकात बॉलिवूड क्वीन असलेली mamta kulkarni आता किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर बनणार आहे. आज mamta kulkarni महाकुंभाच्या संगमावर पिंडदान करणार आहे. आज तिचा पट्टाभिषेक कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे mamta kulkarni आता श्री यमाई ममता आनंदगिरी या नावानं ओळखली जाणार आहे. ममतानं यापूर्वी किन्नर आखाड्याचे आचार्य महामंडलेश्वर स्वामी डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी महाराज, जुना आखाड्याचे महामंडलेश्वर स्वामी जय अंबानंद गिरी यांच्यासोबत चर्चा केली. या भेटीचे फोटो प्रसिद्ध झाले. mamta kulkarni 25 वर्षांनी भारतात परतली. गेले वर्षी डिसेंबरमध्ये तिला मुंबई विमानतळावर पाहण्यात आलं होतं. तिला एवढ्या वर्षांनी भारतात आलेली पाहून सगळ्यांना धक्का बसला. ती बिग बॉसमध्ये भाग घेण्यासाठी आल्याचं बोललं जात होतं, पण पुढच्याच महिन्यात ती महामंडलेश्वर होणार असल्याचं समोर येत आहे. आपण भारत सोडण्याचं कारण म्हणजे अध्यात्म. 1996मध्ये माझा अध्यात्माकडे कल वाढला. त्या दरम्यान माझी भेट गुरु गगनगिरी महाराज यांच्याशी झाली. त्यांच्या आगमनानंतर माझी अध्यात्माची आवड आणखी वाढली. त्यानंतर माझी तपश्चर्या सुरू झाली असं ममतानं सांगितलं होतं.
हाय गाइस, आज मैं प्रयागराज जा रही हूँ 39 की मौनी अमावस्या का स्नान करने। और आज से 10 दिन तक मैं कल शायद विश्वनाथ मंदिर जा रही हूँ, परसों अयोध्या मंदिर जाऊंगी, फिर मैं अपने पिता का पितृतर्पण करने जा रही हूँ। मैंने इतने साल तपस्या की और मैं अपने डैडी की अंतिम क्रिया के लिए नहीं थी, तो उनका मैं पितृ तर्पण करूंगी इस 10 दिन के अंदर। और 1 फरवरी तक मैं कुंभ मेला में हूँ, तब तक के लिए।
जय श्री महाकाल, ओम नमो नारायण। किन्नर अखाड़ा mamta kulkarni को महामंडलेश्वर बनाने जा रहा है. उनका नाम <coughs> श्री यमाई ममता नंदगिरी रखा गया है. जैसे मैं बात कर रही हूँ, उनका पिंडदान का कार्यक्रम हो रहा है और उनके सारे क्रियाक्रम जो महामंडलेश्वर होने के पहले होते हैं वो सारा चीज़ किया जा।
अखाड़े में आई, वापस आई और कही माता मुझे कुछ पद चाहिए। जब पद चाहिए का बोली और बोली मुझे महामंडलेश्वर बनना है और मुझे आपका जो वृंदावन का आश्रम है उसके आगे प्रचार प्रसार के लिए मैं आगे काम करना चाहूँगी, मुझे पद दीजिए, महामंडलेश्वर बनाइए। तो हमने सारी शर्तें रखी कि संन्यास लेना पड़ेगा, आपको पूर्ण रूप से आपका दूसरी दुनिया छोड़ के हमारी दुनिया में रहना पड़ेगा। अगर कोई धार्मिक आपको कैरेक्टर मिलता है तो आप कर सकती हो, क्योंकि किसी की कलाकारी में हम रोक नहीं लगाएंगे। सबको जो भी सनातन के ध्वज में आएगा हम उसको आगे लेके चलने का प्रयास करेंगे। तो वो पूर्ण रूप से सनातन में शरणागत होके आई हैं।
यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. आका म्हणजेच वाल्मिक कराड आणि त्याचे नवनवीन कारनामे उजेडात येऊ लागलेत. संतोष देशमुख हत्याकांडानंतर बीडसह राज्यातलं वातावरण ढवळून निघालंय. या प्रकरणात वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झाला. सध्या तो अटकेत आहे. खंडणी प्रकरण आणि त्यातून घडलेल्या देशमुख हत्याकांडाचे धागेदोरे जोडण्याचं आव्हान तपास यंत्रणांसमोर आहे. एकीकडे खंडणी आणि देशमुख हत्या प्रकरणात कराड अटकेत आहे, तर दुसरीकडे या चाकाची नवनवीन कारनामे समोर येत आहेत. बीडमध्ये व्यावसायिक महादेव मुंडेची हत्या झाली. आकाच्या सांगण्यावरून खोट्या आरोपींना अडकवण्यात आल्याचा आरोप धसांनी केला. तपास यंत्रणेवर दबाव टाकल्याचा आरोप झाला. महादेव मुंडे प्रकरणाची चर्चा सुरू झाली, पण आकाचा आणखी एक कारनामा समोर आला. बीडमध्ये झालेल्या गँगवॉरमध्ये बापू आंधळेची हत्या झाली. महादेव गीते सध्या तुरुंगात आहे. या गँगवॉरमध्ये आकाचा हात असल्याचं बोललं जात आहे. एका आकाच्या 12 भानगडी समोर येऊ लागल्यानं वातावरण आणखी तापू लागलंय. परळीमध्ये गेले वर्षी सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणात मोठा खुलासा करणारं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केल्यानं आकाच्या आणखी एक कारनामा समोर आला. 29 जून 2024ला परळीतल्या बँक कॉलनी भागात गीतेच्या घरावर बापू आंधळेनं काही जणांचा हल्ला केला. गीतेच्या तक्रारीनुसार आंधळेनं महादेव गीते यांना मारहाण केली. छातीवर मार लागल्यानं तो खाली कोसळला. त्यावेळी पोटात गोळ्या लागून तो जखमी झाला. तर गोळीबारात बापू आंधळेचा मृत्यू झाला. त्यानंतर जखमी गीतेवर हॉस्पिटलमध्ये उपचार झाले. यावेळी जबाब देणाऱ्या गीतेचा व्हिडिओ जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केला. या गोळीबारामागे वाल्मिक कराडचा हात असल्याचं स्पष्ट होत आहे. वाल्मिक कराडनं सांगितलं तसं करा असं कोणीतरी म्हणालं आणि आपल्यावर गोळीबार झाल्याचा जबाब महादेव गीतेनं व्हिडिओ दिला. त्यानंतर दाखल झालेल्या गुन्ह्यात वाल्मिक कराडचं नाव होतं, पण तपासांती कराडला सहभागी न आढळल्यानं त्याचं नाव गुन्ह्यातून वगळण्यात आलं.
आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो. ते आले, आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली, गाडी फोडली, दरवाजात फायर केले. फायर केल्याच्या नंतर मी फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो. बापू आंधळे ओळखीचा दिसला म्हणून बापू आंधळे समोर होता. मी बाहेर निघालो. बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळेने माझ्या छातीत बुक्की मारली. बुक्की मारली. मी का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितलं वाल्मिक अण्णांनी तुला जीव मारून टाकायचं. वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितलं जीव मारून टाकायचं.
म्हणजे असं झालंय का? ट्विट केलंय जर आता जितेंद्र आव्हाड साहेबांनी ट्विट जर केलं असेल, मला वाटतं ते खरोखर तपासलंच गेलं पाहिजे.
बाप नमरी बेटा 10 नमरी ही म्हण वाल्मिक कराडच्या बाबतीत लागू पडते की काय अशी चर्चा सुरू झाली. खून आणि खंडणी प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराड जेलमध्ये गेल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी आता नवं टार्गेट शोधलंय. वाल्मिक कराडच्या मुलांना सुरेश धस यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. महादेव मुंडेची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड आणि श्री कराड यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, विष्णू फड, गोविंद भदाणे, भास्कर केंद्रे यांच्यासह 6 मोबाईल क्रमांकांवरून अर्ध्या तासात 150 वेळा फोन केले. हत्या झाली तेव्हा हे फोन का केले गेले याचा तपास झाला पाहिजे अशी मागणी धस यांनी केली. ज्या पोलिसांना कराडच्या मुलांनी फोन केल्याचा आरोप करण्यात आला ते पोलीस कर्मचारी वादग्रस्त असल्याचा दावा कराड यांनी केला. हे पोलीस कर्मचारी 15 वर्षापासून एकाच ठिकाणी नोकरी करतायत याकडेही धस यांनी लक्ष वेधलं. आमदार सुरेश धस यांनी सुरुवातीपासून वाल्मिक कराड आणि त्याच्या आकाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली. परळीतल्या काही खुनांची प्रकरणं धस यांनी चव्हाट्यावर मांडली आहेत. आता धस यांच्या रडारवर वाल्मिक कराडची मुलं आहेत, त्यामुळे सुरेश धस यांनी केलेले आरोप आणि दाव्यांकडे सगळ्यांचं लक्ष लागले.
एक सुशील कराड आणि श्री कराड. सुशील कराड हे वाल्मिक अण्णाचे चिरंजीव आहे आणि श्री कराड यांचे या दुबे, मला वाटतं मुंबईवरनं कोण आणलेले आहेत, अतुल दुबे सायबर तज्ज्ञ यांना आणलं. 6 मोबाईल क्रमांकावरून वाल्मिक कराड यांचे चिरंजीव सुशील आणि श्री या 2 मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, त्याच्यानंतर विष्णू फड, गोविंद भताने आणि भास्कर केंद्रे, परत परत हीच नावं काय आता या 6 मोबाईलला अर्धा तास सतत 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 मला वाटतं 100 वेळा 150 वेळा मोबाईल केलेले. महादेव मुंडेचा खून झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडे फोन कसं काय जातात याचाही तपास झाला पाहिजे. मी आज आरोपी मानत नाही, पण मग यांना 150 कॉल करण्याची आवश्यकता काय, हे मी एसपींना निवेदन दिलेलं आहे. आणि 150 कॉल चेक केले गेलेत कोणाकडून, जे मुंबईवरून सायबर तज्ज्ञ आणलेले आहेत त्या दुबे नावाचे जे सायबर तज्ञ आहेत त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी नोंदलेलं आहे.
वाल्मिक कराडचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. वाल्मिक